नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मला म्हणजे सकाळी सगळं मी फीड बघत असताना बाळा नांदगावकर यांचा एक बाईट मला दिसला, तो मी ऐकला. बाळा नांदगावकर म्हणजे मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांचा तो बाईट होता. त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर असं म्हणालेले आहेत की आम्ही पक्षामध्ये काही रचनात्मक बदल करतो, त्याबाबतची सगळी प्रक्रिया, त्याचा आराखडा हा पूर्ण झालेला आहे आणि तेवीस तारखेला म्हणजे तेवीस मार्चला राजसाहेब ठाकरे तो सगळ्यांच्या समोर आणतील असं बाळा नांदगावकर म्हणालेले आहेत. मला वाटतं आपण याच्यावर बोलण्याच्या पूर्वी नेमकं बाळा नांदगावकर काय म्हणालेले आहेत ते एकदा आपण ऐकूया.
मध्यंतरी वरळीला जी आमची बैठक महाराष्ट्रव्यापी झाली होती त्यावेळेला साहेबांनी जाहीर केलं होतं की आम्ही आमची एक रचना निर्माण करणार आहोत. त्या रचनेची पूर्ण तयारी झालेली आहे आणि ती रचना आम्ही बहुतेक तेवीस तारखेला ती रचना आम्ही जाहीर करू.
तर मंडळी, थोडक्यात बाळा नांदगावकरांनी मनसेमध्ये किंवा raj thackeray हे आता भाकरी फिरवणार असल्याचे संकेत हे बाळा नांदगावकरांनी दिलेले आहेत. जेव्हा आता भाकरी फिरवणार हा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा काही बदल हे पक्षामध्ये होतील असं आपल्याला अभिप्रेत आहे. आणि आत्ताच्या काळात जर आपण बघितलं तर मनसेला किंवा राज ठाकरेंना पक्षामध्ये काही बदल करणं हे गरजेचं आहे हे आपल्याला कळत आहे. कारण गेल्या वर्षभरातली किंवा अगदी आपण लोकसभेच्या पासूनच्या निवडणुकीपासून जर मनसेचा विचार केला, मनसेच्या भूमिकांचा विचार केला, मनसेच्या धोरणांचा विचार केला तर सातत्याने आपल्याला त्याच्यामध्ये बदल बघायला मिळतोय. त्यामुळे आता नेमकी भाकरी फिरवणारे म्हणजे काय याची उत्सुकता ही सगळ्यांना लागलेली आहे. पण जेव्हा आपण मनसेचा विचार करतो, राज ठाकरेंचा विचार करतो तेव्हा आपल्याला अगदी सुरुवातीला जावं लागतं. म्हणजे मला आठवतं की राज ठाकरेचं एक वाक्यानेच मी सुरुवात करतो की माझं भांडण हे माझ्या विठ्ठलाशी नाही आहे तर त्यांच्या अवतीभोवती असणाऱ्या बडव्यांशी आहे, असं म्हणत राज ठाकरेंनी माझ्या मते नोव्हेंबर दोन हजार पाचला शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. अर्थात बाळासाहेबांच्या शिवसेनेतनं ते बाहेर पडले, त्याच्यानंतर ते महाराष्ट्रभर फिरले, लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, कार्यकर्त्यांची बांधणी केली आणि त्यानंतर राज ठाकरेंनी माझ्या मते दोन हजार सहाला नऊ मार्च दोन हजार सहाला त्यांनी आपल्या नव्या पक्षाची घोषणा केली. ही घोषणा त्यांनी यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये केली.
त्यावेळेला राज ठाकरेंना प्रचंड प्रतिसाद मिळाला. मुळामध्ये raj thackeray जेव्हा बाहेर पडले तेव्हा त्यांच्या या वाक्यामुळेच लोक त्यांच्या पाठीशी उभी राहिली होती. ते वाक्य म्हणजे मी जे तुम्हाला सांगितलं की माझं भांडण माझ्या विठ्ठलाशी नाही आहे, ते अवतीभोवती असणाऱ्या बडव्यांशी आहे. त्यामुळे एक सहानुभूती राज ठाकरेंकडे खेचली गेली. जेव्हा त्यांनी पक्ष स्थापन केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या नावाचा पक्ष त्यांनी स्थापन केला, त्याचीही चर्चा झाली. सगळ्यात महत्त्वाची चर्चा झाली ती म्हणजे त्यांच्या पक्षाच्या झेंड्याची चर्चा झाली. कारण त्यांच्या पक्षाच्या झेंड्यामध्ये आपण जर बघितलं तर निळा, भगवा, हिरवा, पांढरा असे रंग आहेत. थोडक्यात महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आपल्याला विकास करायचा आहे असं त्याच्यातनं कुठेतरी प्रेरित होत होतं. त्यामुळे राज ठाकरेंना एक उत्स्फूर्त प्रतिसाद महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळाला. त्या तो प्रतिसाद जो आहे तो कसा मिळतोय हे लगेचच येणाऱ्या दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसला सुद्धा. कारण राज ठाकरेंना दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व असं मनसेला यश मिळालं. जवळपास तेरा आमदार आणि काही मोठ्या संख्येनं नगरसेवकही निवडून आले मनसेचे. एवढ्या म्हणजे दोन वर्षाच्या पक्षा म्हणजे दोन वर्षाचं वय अवघं असं जेव्हा पक्षाचं वय असतं तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमदार येतात, हे मोठं यश, अभूतपूर्व यश म्हणावं लागेल. पण मनसेला म्हणा किंवा राज ठाकरेंना म्हणा, हे यश पुढच्या काळामध्ये फार काळ टिकवता आलं नाही. आता ते टिकवता आलं नाही याची अनेक कारणं आहेत. म्हणजे या कारणांचा जेव्हा आपण विचार करतो ना तेव्हा तुम्हाला आठवत असेल, जेव्हा मनसेची स्थापना झाली तेव्हा राज ठाकरेंनी मराठी अस्मितेचा मुद्दा हा लावून धरला. उत्तर भारतीयांच्या विरोधात एक आक्रमक भूमिका त्यांनी घेतली आणि खरंच जी शिव बाळासाहेबांच्या नंतर जी एक पोकळी निर्माण झाली होती मराठी माणसाबद्दलची, ती पोकळी कुठेतरी raj thackeray भरून काढतायत की काय असं वाटत असतानाच काहीच काळामध्ये आपल्याला बघायला मिळालं की raj thackeray हे उत्तर भारतीयांच्या व्यासपीठावर गेलेले आपण बघितलेलं आहे. म्हणजे पुन्हा त्यांच्या भूमिकेमध्ये बदल होताना आपल्याला बघायला मिळाल्याचं देखील जाणवतं. हा देखील एक बदल जेव्हा आपण बघतोय तेव्हा दुसरा बदल आपण जो बघतोय तो म्हणजे त्याच्यानंतर लगेचच आपण बघितलं की राज ठाकरेंनी महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट आणली. म्हणजे राज ठाकरेंनी ब्ल्यूप्रिंट एकीकडे समोर आणली, पण तेच raj thackeray किंवा तोच मनसेचा पक्ष हिंदुत्वाचा हिंदुत्वाची भूमिका घेऊन भाजपच्या बरोबर धार्मिकतेचं राजकारण करताना देखील लोकांनी बघितला. त्यामुळे एकूण या सगळ्या गोष्टींची विसंगती ही आपल्याला मनसेमध्ये बघायला मिळाली. जसजशा पुढच्या निवडणुका आल्या, म्हणजे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, त्यानंतर येणारी दोन हजार चोवीसची निवडणूक, यामध्ये सातत्यानं राज ठाकरेंच्या भूमिका या बदलत गेल्याचं आपल्याला बघायला मिळालं. त्याच्यामध्ये दोन हजार चौदाच्या काळामध्ये जर तुम्हाला आठवत असेल तर त्यापूर्वी raj thackeray यांनी गुजरातचा दौरा केला आणि त्या दौऱ्यावरनं आल्यानंतर त्यांनी मोदींची प्रचंड प्रशंसा केली, मोदींची स्तुती केली की मी गुजरातला गेलो आणि मोदींनी गुजरातमध्ये जे काम केलंय तशा पद्धतीचं काम हे महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजे, अशा पद्धतीचे एक विचार राज ठाकरेंनी मांडले. आणि तेव्हाच असं वाटलं होतं की raj thackeray आता भाजपच्या बरोबर जातील असं एक चित्र निर्माण झालं होतं. पण त्या काळामध्ये भाजपनी म्हणजे भाजप शिवसेनेबरोबर होती, त्यामुळे मनसेला बरोबर घेण्याचा प्रश्न नव्हता. त्यामुळे पुन्हा एकदा raj thackeray भाजपपासून दूर दूर जात राहिले. raj thackeray पुन्हा चाचपणी करत होते की आता काय करायचं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका आल्या. या काळामध्ये आपण बघितलं, ज्या राज ठाकरेंनी दोन हजार चौदामध्ये मोदींची स्तुती केली होती त्याच राज ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी वादीबरोबर जुळवून घेताना मोदींवर तुफान हल्लाबोल केला होता. म्हणजे मोदी हटाव ही मोहीम राबवण्यात यावी इथपर्यंत राज ठाकरेंनी आपली भूमिका मांडलेली होती. त्यामुळे पाच वर्षामध्येच ही टोकाची भूमिका ही आपल्याला बघायला मिळाली. ते चाचपणी करत होते आणि त्यानुसार त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न ते करत होते. पण पुढच्या काळामध्ये आपण बघितलं, राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबरचं जुळवणं जरी असलं तरी त्याच्यानंतर शिवसेना, uddhav thackeray यांची शिवसेना ही रा-, काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर जी मूळ शिवसेना आहे ती नंतर ती फुटली, दोन हजार बावीसमध्ये ती फुटली. पण शिवसेना जी आहे ती राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर गेली आणि त्यांनी सत्ताही स्थापन केली. त्यामुळे याही वेळेला राज ठाकरेंना मागे हटावं लागलं. दोन हजार चौदामध्ये भाजपबरोबर ही स्थिती झाली, दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर तोच अनुभव आला. त्यानंतर आपण बघितलं की एकूणच raj thackeray हे चाचपडत राहिले. राज ठाकरेंचं राजकारण जर आपण बघितलं किंवा मनसेची जर वाटचाल आपण बघितली तर समोरचा पक्ष काय भूमिका घेतोय, समोरच्या पक्षाची काय गणितं आहेत, काय समीकरण आहेत हे बघून raj thackeray हे कुठंतरी आपल्या पक्षाची किंवा आपली भूमिका मांडताना बघायला मिळाले. खरं तर इथंच raj thackeray यांची चूक झाली. म्हणजे थोडक्यात सातत्याने मुद्दा बदलायचा, सातत्याने धोरण बदलायचं, कधी भाजपला समर्थन करायचं तर कधी भाजप विरोधात बोलायचं, कधी राष्ट्रवादी किंवा काँग्रेसला जवळ करायचं तर कधी काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर आरोप प्रत्यारोप करायचे किंवा तोंडसुख घ्यायचं. या सातत्याने राज ठाकरेंच्या बदलत्या भूमिका या महाराष्ट्राला बघायला मिळाल्या. पण केवळ जनताच हे सगळं बघत होती असं नाही, तर शेवटी मनसे किंवा पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष असतो. जेव्हा raj thackeray अशा पद्धतीची भूमिका जेव्हा बदलतात तेव्हा कार्यकर्त्यांमध्ये काय संदेश जातो? नेमका कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रवास संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. नेमकं आपण कुणाचं काम करायचं आहे हा प्रश्न या कार्यकर्त्यांच्या समोर उभा ठाकला. आज राजसाहेब काँग्रेस किंवा राष्ट्रवादीची बाजू घेत आहेत तर उद्या भाजपची बाजू घेत आहेत. ते शिंदेशी म्हणजे आत्ताच्या शिंदे एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे, जी मूळ शिवसेना फुटली त्याच्यानंतर ती शिवसेना एकनाथ शिंदेकडे आली, त्या शिवसेनेबरोबर सुद्धा भाजप, शिवसेना आणि मनसे असं देखील समीकरण आपण लोकसभेच्या तोंडावर बघितलं. या काळामध्ये म्हणजे असं म्हटलं जातं की दोन हजार एकोणीसमध्ये ज्या राज ठाकरेंनी मोदींवर आरोप केले, मोदी हटाव भारत बचाव अशा पद्धतीची भूमिका मांडली, त्यानंतर त्यांना ईडी ईडीची नोटीस आली आणि ईडीची नोटीस आल्याबरोबर राज ठाकरेंनी मोदींच्या सावलीचा आधार घेतला असं बोललं जातं. पण हे चित्र आपल्याला बघायला मिळालं ते लोकसभेमध्ये. लोकसभेमध्ये पुन्हा raj thackeray हे भाजपच्या जवळ जाताना आपल्याला बघायला मिळाले. त्यांनी मोदींची स्तुती करायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर आता लोकसभेमध्ये म्हणजे महाराष्ट्रात भाजप बरोबर मनसे येते का अशी एक परिस्थिती निर्माण झाली असंही वाटलं. त्यांनी लोकसभेमध्ये बिनशर्त पाठिंबा दिला आणि ते असंही म्हणले की आत्ता आम्ही कुणाबरोबर नाही आहोत, पण आमच्या पक्षाचा पाठिंबा हा भाजपला असेल, मोदींना असेल. आणि मग त्यांनी काही उमेदवार उभे केले, अर्थात ते निवडून आले नाही, त्यामुळे पाठिंबा देण्याचा प्रश्नही कुठे आला नाही. पण असं वाटत गेलं की आता ते भाजपच्या जवळ जात आहेत, त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे, भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे हे एकत्रित विधानसभा लढवतील. पण तसंही चित्र पुढच्या काळामध्ये दिसलं नाही, कारण भाजप जो पक्ष आहे तो सगळ्याचा विचार करून चालणारा पक्ष आहे. आत्ता मनसेला घेऊन आपल्याला किती फायदा होईल किंवा मनसेला घेण्याचा तोटा किती होईल, कारण भाजपकडे जर आपण मतदारांची संख्या बघितली तर ती उत्तर भारतीयांची, तर जशी मराठी माणसाची वोट बँक आहे तशी उत्तर भारतीयांची सुद्धा वोट बँक आहे. त्यामुळे राज ठाकरेंना सोबत घेतलं तर कदाचित आपल्यावर त्याचा परिणाम होईल हे भाजपनी ओळखलेलं होतं. त्यामुळे भाजपनी राज ठाकरेंना दूर ठेवलं. परिणामी या विधानसभेमध्ये सुद्धा राज ठाकरेंना दूरच ठेवलं गेलं. म्हणजे दोन हजार चौदा पासून जर आपण बघितलं तर प्रत्येकाने राज ठाकरेंना आपल्या स्वार्थासाठी जवळ केलं आणि नंतर दूर केलेलंच आपल्याला बघायला मिळालं. पण यामुळे झालं असं की राज ठाकरेंची धरसोड वृत्ती ही समोर आली.
आता पुन्हा एकदा म्हणजे हे सगळं विश्लेषण करण्यामागचं माझं कारण एवढंच आहे की आता एकदा पुन्हा एकदा बाळा नांदगावकरांनी हे संकेत दिलेत की raj thackeray मनसेमध्ये काही बदल करू बघ बघतायत किंवा raj thackeray आता भाकरी फिरवणार. आता भाकरी फिरवणार म्हणजे नेमकं काय हे जेव्हा समोर येतं तेव्हा मला प्रामुख्याने काही मुद्दे वाटतात जे आपल्याला वाटतात ते मी तुम्हाला सांगतोय की आता राज ठाकरेंनी कुठली तरी एक भूमिका ही ठाम घेतली पाहिजे की ज्या भूमिकेपासून त्यांनी ढळता कामा नये. म्हणजे या रचनेमध्ये जर आता काही समाविष्ट केलं असेल तर एक या गोष्टींकडे त्यांनी लक्ष दिलं असावं असं आपण एक अपेक्षित करूयात. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्यकर्त्यांची बांधणी. कारण मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की दोन हजार नऊमध्ये राज ठाकरेंचे तेरा आमदार हे निवडून आले होते, अभूतपूर्व यश होतं. पण मग आज राज ठाकरेंबरोबर किती आमदार राहिले बरं? एकही आमदार नाही. अशी वेळ का आली? अशी वेळ ही पक्षाचं धोरण, राज ठाकरेंचं धोरण हे जे विस्कळीत राहिलं यामुळे ही वेळ आली. आणि कोणताच कार्यक्रम नाही आहे. शेवटी पक्ष चालवताना त्या पक्षनेत्याला आपल्या पक्षाला एक कार्यक्रम द्यावा लागतो, तो कार्यक्रम कार्यकर्त्यांकडून राबवावा लागतो. अशा पद्धतीचं चित्र आपल्याला मनसेच्या बाबतीमध्ये दिसत नाही. म्हणजे मनसेचा आपण जेव्हा विचार करत करतो तेव्हा फक्त एक raj thackeray ते एक भूमिका घेतात, ते एक भूमिका मांडतात, तेवढ्यावर बातम्या होतात, वातावरण ढवळ ढवळून निघतं, पण त्याच्या खाली असणाऱ्या कार्यकर्त्यांपर्यंत ते पोचतं किंवा झिरपतं असं होत नाही आणि तो मुद्दा तिथेच राहतो, हवेत विरून जातो. हेच कायम आपल्याला बघायला मिळालं आहे. त्यामुळे जर आता काही बदल होणार असतील तर त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची एक बांधणी, कार्यकर्त्यांमध्ये एक विश्वास राज ठाकरेंना भरावा लागेल की यापुढच्या काळामध्ये आपण आपल्या भूमिकेपासून ढळणार नाही आहोत. जी भूमिका असेल ती भूमिका आपण तडीस नेणार, शेवटपर्यंत त्या भूमिकेबरोबर राहणार, हा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये भरावा लागेल. त्याचबरोबर ती जी भूमिका आहे त्यासाठी नेमकं काय काम करायचं, लोकांपर्यंत कसं पोचायचं, लोकांना आपण काय सांगायचं आहे याचा एक कार्यक्रम त्यांना कार्यकर्त्यांना दिवा द्यावा लागेल. आणि मग त्याचबरोबर खरे काम करणारे कोण आहेत, खरे काम करणारे नेते कोण आहेत याची सगळी चाचपणी ही राज ठाकरेंना करावी लागेल. तरच आपण असं म्हणू शकतो की खऱ्या अर्थाने राज ठाकरेंनी भाकरी परतलेली आहे किंवा भाकरी उलटलेली आहे. परंतु अशा पद्धतीची जेव्हा सगळी विचारधारा ही समोर येताना आपल्याला बघायला मिळते तेव्हा एकच म्हणावंसं वाटतं की खरंच महाराष्ट्रामध्ये ठाकरे या घरा घराण्याभोवतीच खरं तर महाराष्ट्राचं राजकारण फिरत असताना, राज ठाकरेंना एवढं यश मिळालेलं असताना आज मनसे म्हणजे ज्या मनसेची स्थापना यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये झाली त्याच्यापासून मंत्रालय अगदी हाकेच्या अंतरावर आहे, पण मनसेला त्या मंत्रालयामध्ये कधी पाय ठेवता आला नाही. आता तरी राज ठाकरेंनी जी काही बदल ते करणार आहेत ते बदल असे असावेत की येणारा, आणि हेही सांगतो की बदल काही एका रात्रीत होणार नाही आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना की पी हळद आणि हो गोरा, अशा पद्धतीने कधीच होणार नाही. त्याच्यासाठी राज ठाकरेंना स्वतःला सुद्धा एक पेशन्स धरावा लागेल आणि तो पेशन्स ठेवून जर राज ठाकरेंनी एक ठोस कार्यक्रम या महाराष्ट्राला दिला तर येणाऱ्या पाच वर्षानंतर मनसेचं चित्र हे निश्चित वेगळं असू शकतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आता तेवीस तारखेला राज ठाकरे काय बोलणार आहेत, नेमके कोणते बदल हे मनसेमध्ये बघायला मिळणार आहेत याची उत्सुकता ही तुम्हा आम्हा सगळ्यांनाच आहे. आणि त्याचबरोबर तीस तारखेला गुढीपाडवा आहे, या गुढीपाडव्याला तर राज ठाकरे बोलत असतात, त्यामुळे गुढीपाडव्याच्या निमित्ताने आता राज ठाकरे काय बोलणार आहेत हे देखील महत् ब-, ब-, बघणं फार महत्त्वाचं आहे. याचं कारण आता पुन्हा एकदा राज ठाकरे हे भाजपपासून दूर जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यांची जवळीक ही उद्धव ठाकरेंबरोबर होतीये का अशी देखील एक चर्चा ही सध्या आपल्या कानावर येतेय. त्यामुळे नेमकी घोषणा काय होतीये याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर जरूर आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.